नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध असून यांची दूध देण्याची क्षमता सरासरी 18 लिटरपासून तर 30 लिटरपर्यंत आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमध्ये दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध असून यांची दूध देण्याची क्षमता 15 लिटरपासून तर 30 लिटरपर्यंत आहे. सर्व गाई 10-10, 15-15 दिवसाच्या कच्च्या असून क्वालिटीमध्ये आहे. ज्यांना कोणाला याच्या टॉप क्वालिटीमध्ये माल खरेदी करायचा असेल त्यांनी व्हिडिओमधील दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सडाच्या व अंगाच्या बोलीत लोणी मार्केट येथे माल खरेदी करून मिळेल.
बोला तुम्ही, बोला, मी बोलतो. मग तुमच्या दोघात एकच तुकडा करीत म्हणजे गुडघे ना आपल्याला 15 रुपये आपल्या गुडघे तर इथंच मध्येच काढून फेकावं लागेल कोणापर्यंत. रावड काय खाल्ली की नाही?
व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व खात्रीशीर गाय खरेदी करण्यासाठी एक वेळा अवश्य भेट घ्या.